नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Poorna Live आणि आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या भूसंपादनावरील नवीन निर्णयाविषयी, जो थेट आपल्या शेतकऱ्याच्या खिशाला फटका देणारा आहे. 16 एप्रिल 2025 रोजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या बैठकीत भूसंपादन कायद्यात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. आधी जर शेतकऱ्यांना वेळेवर मोबदला न मिळाला तर त्यांना 15% व्याज मिळायचं. आता त्या व्याजामध्ये कपात करून रेपो रेट अधिक 1% म्हणजे फक्त 9% व्याज मिळणार. हा निर्णय कलम 30(3) व 127(6) मध्ये बदल करून करण्यात आला आहे. जिगाव प्रकल्पातील शेतकऱ्यांना अनेक वर्षांपासून मोबदला मिळालेला नाही. आता मिळाल्यास तेवढ्याच रकमेवर फक्त 9% व्याज मिळणार. यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे नुकसान होईल. अनेकांनी या निर्णयाविरोधात संताप व्यक्त केला आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे का? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका.